जे केंद्र शासनाचे पर्यावरण वन वातावरण
त्या ठिकाणी डिलिव्हरी.
अधिकाधिक विकास करण्याच्या दृष्टीने तुम्ही पावलं टाकताय. आज मीटिंग सुद्धा होते आरोग्यमंत्र्यांच्या सोबत. काय नेमकं यामध्ये उपाययोजना हाती घेतल्या?
गेली अनेक वर्ष हे उपजिल्हा रुग्णालय जे लाईन बाजारमधलं आहे, या ठिकाणी 50 बेडचं आता ते हॉस्पिटल आहे, ते 100 बेड्स व्हावे यासाठी मागणी होते. अनेक वेळा मागणी होऊन देखील ती मागणी पूर्णत्वास येत नव्हती. यासाठी गेल्याच 2-3 दिवसापूर्वी मी उपजिल्हा रुग्णालयामध्ये बैठक घेतली आणि सन्माननीय पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री यांना विनंती केली की या संदर्भात तातडीची एक बैठक आयोजित करावी. माझ्या विनंतीस मान देऊन त्याने आज ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कसबा बावडा, शिये, लाईन बाजार, रमणमाळा या परिसरातील मध्यमवर्गीयांसाठी एक महत्त्वाचं असणारे हॉस्पिटल आणि याचा विकास होणं फार गरजेचं आहे. त्या ठिकाणी हॉस्पिटलचा परिसर हा बफर झोनमध्ये जातो. खऱ्या अर्थानं मी या बफर झोन संदर्भात अभ्यास केला असताना नगर विकास खात्याच्या माध्यमातून मला असं अभ्यास माझा असा झाला की बफर झोन हा प्रत्येक शहरामध्ये ठराविक वेगवेगळ्या अंतरांवर त्याचा नियम केला जातो आणि मग अत्यावश्यक सेवा ज्यावेळी असती त्यावेळेला मग हे हॉस्पिटल जर आपल्याला डेव्हलप करायचं असेल तर मग या ठिकाणचा बफर झोन हा थोडा शिथिल करून त्या दवाखान्याला त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीने का करता येऊ नये, यासाठी pollution control board, town planning, महसूलचे अधिकारी आणि आरोग्य विभागाचे अधिकारी हे सर्वच आज या ठिकाणी बैठकीला येत आहेत. क्रिटिकल वॉर्ड, महिलांसाठीचा वॉर्ड आणि विविध सेवा या रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्याला रुग्णांना द्यायच्या आहेत. त्यासाठी आजची ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरेल आणि प्रामुख्यानं जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः आरोग्यमंत्री असल्यामुळं या ठिकाणी निधीला कुठली अडचण राहणार नाही अशी मला या ठिकाणी खात्री वाटते.
ठीक आहे, thank you.
Thank you.